उद्या म्हणजे गुरुवारपर्यंत मान्सून केरळमध्ये दाखल होण्याचा अंदाज आहे. आज मान्सूनच्या वाटचालीत फारशी प्रगती नसली तरी पुढील 24 तासात मान्सून पुढं सरकण्यासाठी पोषक हवामान आहे. त्यामुळे गुरुवारपर्यंत दक्षिण अरबी समुद्र, मालदीव, लक्षद्वीप आणि केरळमध्ये मान्सून व्यापला असेल असा हवामान खात्याचा दावा आहे. शुक्रवारपासून राज्यात हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस कोसळण्याची शक्यता असून रायगड, ठाणे, पालघर आणि मुंबईमध्ये 3 दिवस उष्णतेची लाट येण्याचा इशारा देण्यात आलाय. यावर्षीच्या कडक उन्हाळ्यानं सर्वांनाच घाम फोडलाय. त्यामुळे कधी एकदा पाऊस सुरू होतो याकडे अनेकांचं लक्ष आहे. वळवाच्या पावसानं हजेरी लावल्यानंतर आता मान्सूनचे वेध लागले आहेत. पुढील 24 तासात मान्सूनची प्रगती होण्यासाठी पोषक हवामान असल्यानं गुरूवारी मान्सून केरळमध्ये दाखल होईल असा अंदाज भारतीय हवामान खात्यानं दिलाय. तर त्याचवेळी बीड, जालना आणि परभणीत हलक्या पावसाचा अंदाज आहे. शनिवारी Kolhapur, सातारा, सांगली, सोलापूर, पुणे, नगर यासह कोकण, मराठवाड्यातील 4 जिल्हे आणि विदर्भातील 3 जिल्ह्यात पावसाचा अंदाज आहे. तर रायगड, ठाणे, पालघर आणि मुंबईत 3 दिवस उष्णतेची लाट येण्याची शक्यता आहे. मात्र मान्सूनचं आगमन वेळेवर होईल या बातमीमुळेच शेतकऱ्यांसह अनेक जण सुखावले आहेत.